काही रस्ते नकाशात दाखवले जातात, पण त्यावरचं भय ते कोणत्याच नकाशात सापडत नाही. वरंधा घाट इथं प्रत्येक वळण मागे एक गूढ सावली लपलेली आहे आणि एकदा का सूर्य मावळला की या सावल्या फक्त दिसत नाही, त्या तुमच्यासोबत चालतात. कथेची सुरुवात करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि या भयान अंधारात एकटे राहू नये असं तुम्हाला वाटत असेल तर लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या भयावह प्रवासाचे साक्षीदार व्हा. पुढील धडकी भरवणाऱ्या भयकथा तुमच्यापासून दूर राहू नये म्हणून आत्ताच बेल आयकॉन दाबा. वरंधा घाट पुणे आणि कोकणाला जोडणारा एक निसर्गरम्य मार्ग. दिवसा हिरवीगार वनराई, खोल दऱ्या आणि उंच डोंगर पर्यटकांना शांत आणि सुंदर अनुभव देतात. पण सूर्यास्तानंतर याच घाटाचं रूप पालटतं, शांतता चिरते आणि एक अनामिक भीतीने वातावरण भरून जातं. अनेक रात्रीच्या प्रवाशांनी या घाटात काही रहस्यमय गोष्टी अनुभवल्या आहेत. वाऱ्याच्या सळसळण्यासोबत येणारे विचित्र आवाज, झाडांच्या मागे लपलेल्या अस्पष्ट सावल्या आणि कोणतंही कारण नसताना अचानक थांबणारी वाहनं, या सगळ्या गोष्टींनी या घाटाला एक भीतीदायक वलयाभोवती घेरलं आहे. अशीच एक रात्र होती. रमेश आणि त्याची मैत्रीण सायली पुण्याहून महाडला त्यांच्या गावी निघाले होते. सायली पहिल्यांदाच रात्रीच्या वेळी वरंधा घाटातून प्रवास करत होती. रमेश अनेक वेळा गेला असल्यामुळे त्याला या वाटेची थोडीफार कल्पना होती. गाडी घाटाच्या तोंडाशी पोचली आणि सायलीला वातावरणातील बदल जाणवला. दिवसा असलेला प्रसन्नपणा आता एका गूढ शांततेत बदलला होता. रस्त्याच्या दोन्ही बाजूला असलेली झाडं काळोख्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर भयान दिसत होती. अगं, घाबरू नकोस, रस्ता थोडा सुनसान आहे, पण लवकरच आपण पलीकडे पोचू. रमेशने सायलीच्या चेहऱ्यावरील भीती वाचली आणि तिला धीर देण्याचा प्रयत्न केला. गाडी हळूहळू घाटाच्या नागमोडी वळणांवरून पुढे सरकत होती. अचानक सायलीला बाजूच्या झाडीतून कुणीतरी चालल्याचा आवाज आला.
तिने रमेशकडे पाहिले. रमेश, ऐकलंस का? ती हळू आवाजात म्हणाली. काय झालं? रमेशने आवाजाकडे लक्ष दिलं, पण त्याला काही ऐकू आले नाही. मला तर काही नाही ऐकू आलं. मला स्पष्ट आवाज आला, कुणीतरी चालतंय. जड पावलांचा आवाज होता. सायलीच्या आवाजात भीती होती. रमेशने गाडी हळू केली आणि बाजूला पाहिले. घनदाट झाडी आणि काळोख याशिवाय काहीच दिसत नव्हते. त्याने सायलीची समजूत काढली आणि गाडी पुढे चालवली. थोडं पुढे गेल्यावर त्यांना पुन्हा तोच आवाज ऐकू आला. यावेळी रमेशलाही तो स्पष्टपणे जाणवला. कोणीतरी त्यांच्या गाडीच्या बरोबरीने झाडीतून चालत होतं, पण बाहेर कोणीच दिसत नव्हतं. त्यांच्या अंगावर काटा आला. रमेशने गाडीचा वेग वाढवला. त्यांना लवकरात लवकर हा घाट ओलांडायचा होता. अचानक गाडीचा वेग मंदावला आणि ती एका ठिकाणी थांबली. रमेशने किंचाळण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या तोंडातून शब्द फुटेना. त्याने गाडी पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण इंजन काही प्रतिसाद देत नव्हते. काय झालं रमेश? गाडी का थांबली? सायलीच्या आवाजात आता भीती आणि गोंधळ मिसळलेला होता. रमेशने बाहेर डोकावून पाहिलं. मागून येणाऱ्या गाड्यांच्या लाईटमध्ये त्याला झाडाच्या मागे एक अस्पष्ट मानवी आकृती दिसली. ती आकृती स्थिर उभी होती आणि त्यांचीच वाट पाहत होती असं त्याला वाटलं. त्याच्या डोक्यात लोककथा चमकून गेली. दर शुक्रवारी दिसणारा ट्रक ड्रायव्हर, जो याच घाटात दरीत कोसळला होता. आज शुक्रवार होता. भीतीने रमेशच्या हातापायाला कंप सुटला. त्याने कसंबसं स्वतःला सावरलं आणि सायलीला शांत राहण्यास सांगितलं. त्याने पुन्हा गाडी सुरू करण्याचा प्रयत्न केला. बराच वेळ प्रयत्न केल्यानंतर शेवटी गाडी सुरू झाली. रमेशने अजिबात वेळ न दवडता गाडीचा वेग वाढवला आणि ते तिथून निघाले. घाटाच्या पलीकडे पोचल्यावर दोघांनीही सुटकेचा निश्वास सोडला. पण सायलीच्या मनात अजूनही भीती घर करून राहिली होती. तिला सारखं मागे वळून बघावंसं वाटत होतं.
दुसऱ्या दिवशी रमेशने त्याच्या एका मित्राला रात्रीच्या अनुभवाबद्दल सांगितलं. त्याचा मित्र अनेक वर्षापासून या भागात राहत होता. त्याने रमेशला एक धक्कादायक गोष्ट सांगितली. त्या ट्रक ड्रायव्हरचा अपघात शुक्रवारी झाला होता, पण तो एकटा नव्हता. त्याच्यासोबत गाडीत त्याची पत्नीसुद्धा होती. अपघातात दोघांचाही मृत्यू झाला होता. आजपर्यंत लोकांना फक्त त्या ट्रक ड्रायव्हरची सावली दिसल्याचा अनुभव आला होता, पण रमेश आणि सायलीला चालण्याचा आवाज ऐकू आला होता. एका व्यक्तीचे नव्हे तर दोन व्यक्तीचा चालण्याचा आवाज. आता प्रश्न हा होता की ते दुसरे पाऊल कोणाचे होते? काय ती त्या ट्रक ड्रायव्हरच्या पत्नीची सावली होती, जी अजूनही आपल्या पतीच्या सोबत त्या काळोख्या वाटेवर भटकत आहे? आणि त्यांची गाडी अचानक का थांबली होती? काय तो त्या दोघांच्या उपस्थितीचा इशारा होता? या प्रश्नाचे उत्तर अजून अनुत्तरित आहेत. रमेश आणि सायलीने ठरवलं होतं की ते पुन्हा कधीही रात्रीच्या वेळी वरंधा घाटातून प्रवास करणार नाहीत. पण त्यांच्या मनात त्या रात्रीच्या भयान आठवणी कायम घर करून राहिल्या होत्या. आणि त्या आठवणीबरोबरच आजही जेव्हा रमेश आणि सायली त्या रात्रीचा विचार करतात, तेव्हा त्यांना त्यांच्या मागून कुणीतरी हळू आवाजात हाक मारल्याचा भास होतो आणि त्यांना खात्री पटते की वरंधा घाटातील ते रहस्य अजूनही शांत झालेलं नाही. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.